बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गांधीनगर वसाहत रुग्णालयाला सलग सात वेळा उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला. विक्रम चौगुले बापू. शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपजिल्हा गांधीनगर वसाहत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगुले बापू म्हणाले, कायाकल्प ही शासनाची एक संस्था असून सर्व महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांचे मूल्यांकन करून रुग्णसेवा व स्वच्छता पाहून आपला निर्णय महाराष्ट्र शासनाला कळवते. यामध्ये गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालय या रुग्णालयाला सलग सात वेळा उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला असल्यामुळे गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर दिलीप वाडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या सर्व डॉक्टर, कर्मचारी यांचा सत्कार केला. यावेळी doctor Mahendra Phalke, doctor Mahesh Patil, doctor Bachare, doctor Deepali Bansode, परिचारिका यांच्यासह सर्व सहकारी वर्ग तसेच वीरेंद्र भोपळे, जितेंद्र कुबडे, सचिन नागटिळक, विराग करी, महेश खांडेकर, दत्ता फराकटे, बाळासाहेब नलवडे, संजय काळुगडे, विनोद रोहिडा, दीपक धिंग, शिवाजी लोहार, विनायक पवार, रामभाऊ साळुंखे, बंडा पाटील, रामभाऊ साळुंखे, अजित रोटे, अजित पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार यांच्यासह आदी शिवसैनिक उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.